नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस. कालच्या मार्केटचा जो साडेतीनचा ट्रेंड होता आणि जसं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की मार्केट हे बिझनेसमॅनचं मार्केट आहे, इंडस्ट्री ही कंटिन्युअस ग्रो होत राहणार आहे. काल आपण दुपारी तीन साडेतीनला ज्या मुद्द्यांवर बोललो त्याच्याच अनुषंगाने त्याच्यानंतर न्यूज आल्या. तुम्ही जर नीट बघितलं असेल, जसं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं की मॅगी खाल खाणार नाही असं होणार नाही, नेस्ले कंपनीचे स्टॉक वाढतील, indirectly F M C G आणि कन्झ्युमेबल्समध्ये इन्व्हेस्टमेंट करा असं मार्केट काही न्यूज चॅनल सांगायला लागले, मार्केटमध्ये तसा आउटलुक यायला लागला. सिमिलरली अजून एक महत्त्वाची गोष्ट, कालच मी हे अनालिसिस पण तुम्हाला दिलं होतं की दोनशे चाळीस जागा सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी उभी आहे आणि दोन नंबरला जी सेकंड लार्जेस्ट पार्टी आहे ती फक्त नव्याण्णव शंभरवर आहे. तर ह्या दोघांमधला गॅप हा खूप मोठा आहे. त्याच्याही पलीकडे जो इंडिया अलियान अलियान्स आहे त्या इंडियाची जी जे घटक पक्ष आहे त्यांची टोटल देखील दोनशे चाळीस होऊ शकत नाहीये. तर बाय डिफॉल्ट हे मार्केट कुठेतरी रिकग्नाइज करणार जे आत्ता दिसतोय. आत्ता जवळपास आत्ता व्हिडिओ साडेबारा बारा वाजून चौतीस मिनिटांनी मी शूट करतोय आणि निफ्टी जर विचारात घेतला तर टू पॉईंट वन फाईव्ह पर्सेंटनी वरती आहे. जवळपास बावीस हजार तीनशे त्रेपन्नच्या दरम्यान, तीनशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान निफ्टी चाललाय. मित्रांनो लक्षात घ्या, आज परत निफ्टीने पाचशे पॉईंटची ग्रोथ दिली आहे. का झालंय हे? मार्केट हा आहे त्या सिच्युएशन्स मध्ये पॉझिटिव्ह नेट शोधत राहणार. लक्षात घ्या, दोनशे नव्वद ब्याण्णव सीट ज्या एनडीए ला मिळालाय, आपण हा विचार का नाही करत आहे की एनडीए ला बहुमत मिळालं आहे. पंतप्रधान पदी नरेंद्र मोदी बसतायत, तिसऱ्यांदा बसतायत. नक्कीच एनडीए घटक पक्ष जोपर्यंत एनडीए बरोबर आहे तोपर्यंत सरकार स्थिर आहे. मात्र मोदी त्याच्यामध्ये काही लोकांचं असं मत आहे की मोदी तेवढा अग्रेसिव्हली डिसिजन घेऊ शकतील का? मी स्वतः एक अनेक वर्ष त्यांना बघतोय, काम करतोय, तर मलाही एक माझं स्वतःच हे इंडिव्हिज्युअल स्टेटमेंट आहे, मोदी जी किंवा अमितभाई हे दोन व्यक्ती असे आहेत, हे कापले जातील, शिरच्छेद झाला तर बेहतर, परंतु वाकणार नाही.
ते त्यांचं स्टँडर्ड कधीही सोडणार नाहीत. मी जे सांगतोय ते अधोरेखित करा. मार्केटने हाच विचार कदाचित केलेला आहे. आज मा मार्केट जवळपास आत्ताच्या क्षणालाही मी तुमच्याशी बोलत असताना माझा स्क्रीनकडेच लक्ष आहे, पावणे पाचशेनी निफ्टीवरती आहे, तर जवळपास हजार पॉईंटनी सेन्सेक्स वरती आहे, बँक निफ्टी हजार पॉईंटनी वरती आहे. हे सगळं शक्य होतोय ते पंधराशे पॉईंटनी सेन्सेक्स वरती आहे. हे सगळं होतोय त्याच्या मागचं कारण तेच आहे, मोदी तेवढ्याच ॲग्रेशननी काम करतील, एफ आय एस त्याच ॲग्रेशननी इन्व्हेस्टमेंट करतील. आता काय झालंय, दोनशे नव्वद किंवा कुठल्याही पार्टीला बहुमत न मिळाल्याने एक प्रोटोकॉल असतो, त्याप्रमाणे राष्ट्रपती सिंगल लार्जेस्ट पार्टीला इन्व्हाइट करेल पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला. त्याच्यानंतर सिंगल लार्जेस्ट पार्टी बहुमताचा दावा करेल, बहुमत साबित करेल. ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस मार्केटसाठी विचार करण्यासारखी असेल, मे बी टाइम कन्झ्युमिंग असेल, कदाचित दोन पाच दिवस दिले जातील आणि त्याच्यामध्ये मग अधिवेशन बनवलं बोलवलं जाईल, सगळ्यांच्या शपथविधी होतील, खासदार शपथविधी होतील आणि त्याच्यानंतर सगळे मिळून पंतप्रधानावर विश्वासदर्शक ठरावाला उत्तरं देतील, चर्चा होईल आणि विश्वासदर्शक ठरावामध्ये एक पंतप्रधान नियुक्त केले जातील. जे कोणी आहे आत्ताच्या क्षणाला जे कोणी आहे हा शब्द पण चुकीचा आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे परत तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि मार्केट रिव्हर्स येईल. लक्षात घ्या, ऑलरेडी बँक निफ्टी अठ्ठेचाळीस हजाराला टच झाला, जो प्री पोल होता तिथपर्यंत परत मार्केट आलंय, बावीस हजार चारशे पर्यंत निफ्टी आलाय. तर या सगळ्यांचा विचार करता मार्केटमध्ये लॉंग टर्म स्टॅबिलिटीसाठी इन्व्हेस्ट करत राहणं हे जास्त गरजेचं आहे. अशाच पद्धतीमध्ये म्युच्युअल फंड ह्या सगळ्यांसाठी योग्य पर्याय होऊ शकतो. मार्केटमध्ये अशीच इन्व्हेस्टमेंट तुम्ही पण कंटिन्यू करत राहा. Panic situation as of now मला वाटत नाहीये. कन्झर्वेटिव्ह अप्रोच जर ठेवायचा असेल तर मी सांगेल की स्मॉल कॅपमध्ये जी इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यावर आपण आता योग्य कॉल घेतला पाहिजे. मी जसं तुम्हाला आधीच बोललो होतो की मी काही लिस्ट रिवाईज करतोय, त्या पद्धतीमध्ये मी रिवाईज करायला सुरुवात देखील केली आहे. आपला म्युच्युअल फंडचा इव्हेंट ॲज it is चालू राहणार आहे. निवडणुकीच्या रिझल्टचा याच्यावर कुठलाही परिणाम नाही आहे. मध्यमवर्गीयांसाठी फाईट करणारा मिलिंद संपगावकर हा असाच तुम्हाला यापुढेही दिसणार आहे.
निकाल जे काही लागले त्यांना एक व्यक्ती म्हणून मलाही रुचलेले नाही आहेत. माझ्याही मते आज भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये दहा ते बारा जागा कमी मिळाल्यात. संपूर्ण देशामध्ये माझं स्वतःचं कॅल्क्युलेशन होतं की भाजप तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंत पोहोचेल, तर माझ्या मते शंभर जागा संपूर्ण देशात कमी झाल्यात. याचं दुःख सगळ्यांनाच आहे. इकॉनॉमीसाठी हे खूप गरजेचं होतं, ती गरज आपली पूर्ण साध्य होऊ शकली नाहीये. असो, या सगळ्या गोष्टी जरी एका बाजूला असल्या तरी इक्विटी मार्केट आहे त्या पद्धतीमध्ये पुढे चालत राहणार आहे. आपण आपले आर्थिक, राजकीय, सामाजिक स्टेप्स कंटिन्यू करत राहू. ज्या चुका झाल्यात त्या चुका सुधरवूया. आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना मी या व्हिडिओच्या मार्फत शुभेच्छा देतो. आपण उद्या अजून काही डिटेल अनालिसिस माझं सुरू आहे ते घेऊन आपण भेटूया. माझ्या आपल्या म्युच्युअल फंडच्या इव्हेंटमध्ये जास्तीत जास्त लोकांना सहभागी करा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.